चोरीच्या आठ मोटारसायकल जप्त. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. दोन आरोपितांना अटक करून तीन लाख रुपये किमतीचे चोरीच्या आठ दुचाकी वाहनं नाशिकरोड गुन्हे शोध पथकानं जप्त करून नाशिकरोड पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. चार जूनला रात्री नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाशिकरोड बस स्थानक परिसरातून होंडा कंपनीची पॅशन प्रो गाडी चोरी झाल्याबाबत फिर्यादी लक्ष्मण सुरेश दांडेकर यांनी फिर्याद दिल्यानं नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मोटारसायकल चोरी झाल्यानंतर चार जूनपासून नाशिकरोड रेल्वे स्थानक परिसरामध्ये असलेले सी सी टी व्ही कॅमेरे पोलिसांनी चेक केले. संशयित मोटारसायकल चोरी करणाऱ्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, अजय देशमुख यांना एकोणतीस जूनला मोटारसायकल चोरीमधील संशयित आरोपी हा शिंदेगाव टोलनाका या ठिकाणी एक दुचाकी वाहन विक्री करण्याच्या उद्देशानं आलेला असल्याची गुप्त माहिती मिळाली. पथकानं तात्काळ शिंदेगाव टोलनाका या ठिकाणी सापळा रचला असता एक जण हा विना नंबरची दुचाकी वाहन घेऊन उभा असल्याचं दिसून आल्यानं संशयित प्रकाश गोपीनाथ गोणके, राहणार उबाडे घोटी, तालुका इगतपुरी याला ताब्यात घेतले. चौकशीत संशयिताकडून एकूण पाच मोटारसायकल जप्त करण्यात आले असून सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. तसेच दिनांक सत्तावीस जूनला रात्री नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवशक्तीनगर, नाशिकरोड, नाशिक येथून होंडा मोपेड गाडी जी ए शून्य आठ बी त्र्याहत्तर बावन्न चोरी झाल्याबाबत फिर्यादी अनिल बद्रीनाथ मालपाणी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, सागर आडणे आणि महेंद्र जाधव यांना सिन्नर फाटा मार्केट परिसरामध्ये एक इसम हा विना नंबरची दुचाकी वाहन घेऊन उभा असल्याची बातमी मिळाल्यानंतर तात्काळ गुन्हे शोध पथकानं मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित तुषार बारकू गोरडे, दातली, तालुका सिन्नर याला ताब्यात घेतलंय. प्रथम तपासात त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्याकडून तीन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदर आरोपीवर यापूर्वी चोरी, जबरी चोरी आणि मोटारसायकल चोरी असे एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. संशयित प्रकाश गोपीनाथ गोणके आणि तुषार बारकू गोरडे यांना ताब्यात घेण्यात आलंय. नाशिकरोड पोलीस ठाण्यातील मोटारसायकल चोरीचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास विजय टेमगर आणि विशाल पाटील हे करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डी बी अंमलदार टेमगरे यादव यांच्याकडे आहे तपासाला आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे ते डी बीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन फिरतोय. ती ताब्यात घेतली, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे टेमगरे यांना सुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकव्हर केलेले आहेत. नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल ज्याचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोंडके हा मुक्काम पोस्ट उप उबोडे घोटी तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे हा दातली तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न झालेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण. त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
तर आरोपींचे पहिले गुन्हा आहे.
हां, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. याच्यातला एका आरोपीवर बारा गुन्हे आणि एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त sir doctor Sachin Bari sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि डी बी पथकाने या ठिकाणी केलेली आहे. डी बी पथकाचे A P I Suryavanshi, P S I Sandeep Pawar आणि त्यांच्या अंमलदारांनी त्याच्यामध्ये अथक परिश्रम केलेले आहे आणि यापुढेही ते चांगली कामगिरी करणार आहेत.